हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला गोट घालण्याची योग्य पद्धत. आता इथे मी पूर्ण blouse शिवून घेतलेला आहे. हा आहे फ्रंटचा गळा आणि मागे आहे बॅकचा गळा. आता गोट लावताना सगळ्यात आधी बघून घ्यायचं आहे, ही आहे आय पट्टी आणि ही आहे हुक पट्टी. तर आय पट्टीची आणि हुक पट्टीची उंची सारखी आहे की नाही ते अगोदर चेक करायचं आहे. त्यानंतर येतं शोल्डर आणि त्यानंतर येतो गळा. हे व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे एकसारखे आहेत की नाही, आणि त्यानंतर आपण ब्लाऊजला गोट लावणार आहोत. तर ब्लाऊजला गोट लावताना बऱ्याच वेळा आपण तिरक्या पट्ट्यांचा गोट लावतो आणि तरीसुद्धा नाजूक असा बारीक गोट येत नाही. तर मी आज तुम्हाला नवीन गोट लावण्याची एक पद्धत सांगणार आहे. इथे मी तिरक्या पट्ट्या न कापता सरळ पट्टी कापून गोट लावायचं कसा ते शिकवणार आहे. तर आता इथे मी हेच ब्लाऊजचंच कापड आहे ते घेतलेले आहे आणि आता आपण याची रुंदी घेणार आहोत सव्वा इंच रुंद आणि लांबी जेवढा आपला गळा आहे फ्रंटचा आणि बॅकचा तेवढा मोजून घ्यायचा आणि मग तुम्ही तेवढी पट्टी काढू शकता किंवा अंदाजे आपल्याला कळतं की किती गोटपट्टी लागेल ती. आणि तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही मोजून घ्या. आता मी सव्वा इंच रुंद आणि लांबी अंदाजे मी घेत आहे. आता इथं ही मी पट्टी पूर्ण कट करून घेत आहे सव्वा इंच रुंदीची, पाहू शकता. आता इथे एक पट्टी कट करून घेतलेली आहे, टोटल सव्वा इंच रुंद आहे. आता अशाच पद्धतीने मी अजून एक सेम सव्वा इंच रुंदीचीच पट्टी कट करून घेत आहे. तुमच्याकडे जर छोटे छोट्या पट्ट्या असतील तर त्या जोडायच्या कशा हाही मोठा प्रश्न असतो. तर मी तुम्हाला आता पट्टी जोडायची कशी तेही दाखवत आहे. आता ही पट्टी जोडताना या पट्टीवरती मी दुसरी पट्टी हे पाहू शकता इथे सरळच ठेवलेली आहे आणि सरळ ठेवूनच मी यावरती शिलाई मारणार आहे. पाहू शकता मी ही पट्टी जुळवून घेतलेली आहे एकमेकावर व्यवस्थित ठेवून आणि धागा इथे कट करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचं थोडंसं जे कापड आहे सेंटरचं तिथं इथं कट केलेलं आहे आणि त्यानंतर मध्ये जो पॉईंट आहे त्यावरती आपण हा जो भाग आहे हाही दाबून घेणार आहोत शिलाई करून. तर हा भाग मी असा उलटून घेतला आहे आणि त्यावरती मी मारत आहे शिलाई. पाहू शकता आता शिलाई मारून घेतलेली आहे. आता हे जे धागे वगैरे आहेत व्यवस्थित कट करून घ्यायचे फिनिशिंगसाठी. आता हे झाल्यानंतर आपण लावणार आहोत ब्लाऊजला गोट. तर आता गोट लावताना पुढच्या बाजूकडून गोट लावताना इथे ही जी पट्टी आहे तिचा जो पुढचा टोक आहे तो व्यवस्थित बघायचा आहे आणि हे जे फोल्ड केलेला भाग आहे तो अशा पद्धतीने वरती धरायचा आहे आणि मग पट्टी जोडून घ्यायची आहे.
पाहू शकता आता या पट्टीला इथे खरं तर फोल्ड करण्याची गरज नाही आहे, पण तरीसुद्धा मी तुम्हाला समजावं म्हणून पुढच्या बाजूने थोडंसं एक क्वार्टर इंच फोल्ड करणार आहे आणि मग ही पट्टी सेंटरला दुमडणार आहे. आता इथे पाहू शकता मी थोडंसं फोल्ड केलं आहे आणि सेंटरला दुमडून घेतलेलं आहे. नंतर ही पट्टी अशा पद्धतीने आय पट्टीच्या वरती ठेवलेली आहे आणि इथे मी मार्किंग करून दाखवते. एकदम क्वार्टर इंचपेक्षाही कमी मी घेतलेला आहे आणि त्यावरती आपण शिलाई मारणार आहोत. आता मी गोटपट्टी ही तसंच त्याच्यावरती ती मार्किंग केलेलं आहे त्यावरती ठेवलेलं आहे एकदम बरोबर आणि त्यावरती मार्किंग करून मग मी इथे शिलाई मारणार आहे. पाहू शकता आता ही पट्टी ठेवलेली आहे त्यावरती मी अगोदर शिलाई इथे लॉक करून घेते. आता हा ब्लाऊजचा भाग आहे तो सरळ करून घेणार आहे. से ही पट्टी आहे ही सेंटरला फोल्ड करणार आहे आणि मग ही पट्टी पूर्ण गळ्याला जोडून घेणार आहे. पाहू शकता ही पट्टी मी इथे पूर्ण गळ्याला जोडून घेत आहे. आता पट्टी जोडताना गळा गोल ठेवण्याची गरज नाही, गळा तुम्ही इथे सरळ धरू शकता आणि पट्टीही सरळ धरायची आहे. फक्त कुठेही ब्लाऊजचा गळा किंवा जी पट्टी आहे ती कुठेही ओढायची नाही आणि व्यवस्थित ही पट्टी गळ्याला जोडून घ्यायची आहे. आता बॅकचा गळा पूर्ण जोडून झाल्यानंतर आता फ्रंटपर्यंत आल्यानंतर ही पट्टी व्यवस्थित गळ्याचा जो भाग आहे तिथे जोडून घ्यायची आहे आणि पुढे हाफ इंच एक्स्ट्राची ठेवायची आहे. आता हा धागा मी पाहू शकता इथे मार्किंग करते, इथपर्यंत आपली पट्टी आणि पुढे मी एक अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे तो भाग मी दुमडून घेतलेला आहे. आणि आता आपण ही पट्टी पूर्ण उलटवायची कशी ते पाहूयात. तर त्याआधी मी हे फिनिशिंगसाठी गोट एकदम छान यावं म्हणून हे जे धागे वगैरे असतात ते व्यवस्थित कट करून घ्यायचे. ब्लाऊजचं जर फिनिशिंग छान असेल तरच blouse छान दिसतो, त्यामुळे हे धागे वगैरे जे असतात ते व्यवस्थित कट करायचे आहेत. आणि आता आपण जोडणार आहोत पट्टी. तर पट्टी जोडताना खालचा जो भाग आहे तो इथे पाहू शकता हा पट्टी आहे गोटपट्टी ही आणि हा आहे ब्लाऊजचा भाग. तर तो ह्या बोटाने हा हे जे बोट आहे या बोटाने हा भाग वरती लोटायचा आणि पट्टी या, या बाजूने अशा पद्धतीने खाली लोटायची आहे. आता इथे थोडंसं जाडसर होतंय म्हणून मी हा भाग थोडासा कट करते फिनिशिंगसाठी आणि मग हा भाग अशा पद्धतीने आतमध्ये लोटत आहे. इथे व्यवस्थित पाहून घ्या आणि मग यावरती मारायची आहे शिलाई.
आता शिलाई मारल्यानंतर मी पूर्ण गळ्याला ही शिलाई अशाच पद्धतीने मारून घ्यायची आहे. आपला जो अंगठा आहे, अंगठ्याने खालचा भाग जो ब्लाऊजचा भाग आहे तो वरती लोटायचा आणि गोटपट्टी बरोबर त्या भागाला गुंडाळून म्हणजे लपेटून घ्यायची आणि मग त्यावरती शिलाई मारायची. असंच करत करत व्यवस्थित फिनिशिंगसह पूर्ण ब्लाऊजला हा गोट लावून घ्यायचा आहे. तुम्हाला जर गोट लावण्याची पद्धत आवडली असेल आणि अशा पद्धतीचे ब्लाऊजविषयी, शिलाईविषयी, design, blouse design, sleeves design किंवा ड्रेस डिझाईन्स अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेलचं जे बटन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि जर हा गोट लावण्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट जरूर करा. आता या बाजूला आल्यानंतर हा भाग पूर्ण दुमडून घ्यायचा आहे आणि हा गोट लावून घ्यायचा आहे. आता एकदा आपण लुक पाहूया वरच्या बाजूने. तर हा असा छानसा लुक आलेला आहे. पाहू शकता गळ्याचा आकार किती छान आलेला आहे आणि पुढचा आकारही खूप सुंदर आलेला आहे. तर मी तुम्हाला उलट्या बाजूने दाखवते किती छान फिनिशिंग आलेली आहे. इथे कुठेही आपण तिरकस पट्टी कट केलेली नाही तरीसुद्धा गळा छान बसलेला आहे आणि या गळ्याचा गोट उलटत पण नाही, एवढा सुंदर गोट गळ्याला बसतो. आणि वरच्या बाजूने तुम्ही पाहू शकता किती नाजूक असा एकसारखा गोट गळ्याला आलेला आहे. हे पा पाहू शकता एकदम नाजूक एकसारखा गोट पूर्ण गळ्याला बसला गेलेला आहे. एकदा अशा पद्धतीने सरळ पट्टी कापून गोट लावून बघा आणि तुम्हाला जर आवडलाच तर कमेंट करून अवश्य सांगा. पाहू शकता हा आपला ब्लाऊजच्या गळ्याचा फायनल लुक बॅकचा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.